नमस्कार, मी Swapnil Chougale सर.
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?
माझी शाळा जिल्हा परिषद चौकूळ, चिखलवहाळ, बेरडकी. आज माझ्या इयत्ता पहिलीच्या वर्गातील हर्षदा या विद्यार्थिनीने माझ्या या दारातून ही भाषा विषयातील कविता आपल्या परीने धाडस करून सादर केली.
मामा येतो आणि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते. काका येतो आणि काकी येते, सगळ्यांना जावई देऊन जाते.
खरं तर ती ज्यावेळी शाळेत दाखल झाली त्यावेळी ती अतिशय लाजरी, घाबरट स्वभावाची होती. पण या महिनाभरात तिच्यात छान सकारात्मक बदल होत गेले.
दादा येतो
भाषाबरोबरच ती इंग्रजी कविता देखील कृतीसही सादर
वहिनी.
वहिनी येते, कन्येचे ताने देऊन जाते.
करत आहे. तसेच सुरुवातीला लेखन थोडं खराब होतं, पण ते देखील आता सुधारत आहे.
माझ्या या
दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?
तिच्यातील हा सकारात्मक बदल मनाला सुख देणार आहे. एक शिक्षक हीच माझ्या कामाची पावती.
बाबा बाबा.
बाबा येतो आणि आई येते, गोड गोड पापी देऊन जाते.
अजून तिच्यामध्ये खूप सुधारणा करायच्या आहेत आणि एक धाडशी, विश्वासू, अभ्यासू, आदरयुक्त व्यक्तिमत्व बनवण्याचा माझा मानस आहे. यामध्ये काही तुमच्याकडून सकारात्मक सल्ल्यांची मी अपेक्षा करतो. सदर व्हिडिओतील मुलगी ही अतिशय दुर्गम भागातील आहे, पण तिच्यातील शिकण्याचा उत्साह वाखाणण्याजोगा आहे. धन्यवाद. जिल्हा परिषद पूर्ण प्राथशाळा, चौकूळ, चिखलवहाळ, बेरड.